परंतु एक पिशाच्च जे आहे आपण नेहमी बघतो, हे याच्यामुळे सगळी गडबड होत चाललेली आहे. ह्याला थोडंसं बाजूला ठेवा, रात्री 10 नंतरनं ह्याला सायलेंट मोडवरती ठेवा. आणि मग काय करायचं आहे तुम्ही की आपल्याला घरामध्ये संवाद वाढवायचा आहे. सध्या एप्रिल मेच्या सुट्ट्या लागल्या आहेत, सगळं लहान मुलं, सौ आई वडील असतील यांना जरा परगावी कुठेतरी बाहेर घेऊन जा. कारण काय, घोडा का अडला भाकरी का करपली, एकच उत्तर न फिरवल्यामुळे. ही गृहलक्ष्मी अन्नपूर्णा तुमची जी सौ आहे ती वर्षभर घर सांभाळत असते. तिला या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये कुठेतरी समुद्रकिनारी, केरळ, कन्याकुमारी इतक्या सगळ्या ट्रिप्स आहेत, जिथे जमेल तिथे जरा ते 5-6 दिवस घेऊन जा. बघा वर्षभर पुन्हा ती जोमाने कामाला लागते. आता घरातली भांडणं कमी करायची असतील तर आपल्या डोक्याची दिशा म्हणजे ईशान्य दिशा मोकळी ठेवा, अडगळ भंगार ठेवू नका. ईशान्य दिशेला कोणत्याही प्रकारचं इन्व्हर्टर, तिथे इस्त्री, गॅस काही असेल तर ते काढून ठेवा. अनेक लोक हॉलमध्ये ईशान्येला इस्त्री करत बसतात, ते सुद्धा चुकीचं आहे, तिथनं काढून ठेवा. रद्दी ठेवली असेल, शू रॅक ईशान्येला असेल, बदलून टाका. घरामध्ये चांगली हार्मनी नक्की होऊन जाईल.
नक्कीच घराची जी काही गृहलक्ष्मी आहे तिला नेहमीच आनंदी ठेवा, त्यामुळं घरातले वाद आणि या सगळ्या गोष्टी उद्भवणारच नाहीत. सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे घराचा दरवाजा जो आहे तो नेमका कुठल्या दिशेला असावा, कसा असावा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्या दरवाजामध्ये पायपुसणं जे असतं तर ते कोणत्या रंगाचं नेमकं असावं?
हो, हां, हे अतिशय मर्माची गोष्ट आहे. प्रत्येक वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर ना पहिल्यांदा दरवाजापासून सुरुवात होते. मित्रांनो, तुमच्या घराचा दरवाजा उत्तर आणि पूर्वेला असणं हे तुम्हाला माहिती आहे की दक्षिणेला नको आहे, पश्चिमेला नको आहे, उत्तर पूर्वेला असावा. यामध्ये पहिली गोष्ट, तुमच्या घरामध्ये पायपुसणं टाका. दरवाजात पायपुसणंच नसतं. पूर्वी काय सांगायचं, बाळा पाय पुसून घरात ये. आता कुठे पाय पुसता येत आहेत? पाय धुवून कसं घरात येणार? मग निदान पाय पुसून तरी घरात यायला पाहिजे. तुमच्या दरवाजामध्ये घराच्या बाहेर एक रबरी पायपुसणं टाका आणि आत सुती पायपुसणं टाका. अनेक लोक काय करतात, सेफ्टी डोअर बसवला, उमरा बसवला, फरशी बसवली, सर मुलं त्या पायपुसण्यावरून घसरून पडतायत म्हणून पायपुसणी टाकत नाहीत. पाय पुसणं अतिशय गरजेचं आहे. बाहेरून येणारी धूळ सगळी घरात या पायाबरोबर येते, ते पायपुसणं कंट्रोल करतं. कोणत्या दिशेला कोणतं पायपुसणं, तर आता नैऋत्य आणि ईशान्य दिशेला तुम्ही पिवळ्या रंगाचं पायपुसणं टाकू शकता, ऑफ व्हाईट कलरचं, ग्रे कलरचं टाकू शकता. परंतु आग्नेय आणि वायव्य आणि उत्तर दिशेचा दरवाजा असेल तर हिरव्या रंगाचं पायपुसणं टाकू शकता. हिरव्या रंगाचं पायपुसणं हे तुम्हाला मिळतं, जाळीचं मिळतं, रबरी असतं, ते रबरी मॅट बाहेर टाकल्यामुळे आपोआप त्यामध्ये धूळ खेचली जाते आणि घरामध्ये स्वच्छ पाय येतात आणि घर स्वच्छ राहतं. याचबरोबर लाल रंगाचा कुठे जास्त वापर करू नका. लाल रंगाचं पायपुसणं घरात असेल तर काढून टाका आणि पायपुसणं साधारणतः एक 2-3 महिन्यांनी नक्की बदला.
आतल्या घरात जे काही दरवाजे आहेत तिथे काही उमरा लावायची गरज नाहीये, फक्त मेन दरवाजाला उमरा लावणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, घरामध्ये अनेकदा असं पालकांची एक तक्रार असते की मुलगा फार हट्टी झालाय, कुणाचं ऐकतच नाही.
हो हो,
तर ही जी मुलांची हट्टी होण्याचा जो काही स्वभाव आहे तो वास्तुदोषामुळे वगैरे होऊ शकतो का?
करेक्टली. मुलं हट्टी होण्याचं काम मित्रांनो पुन्हा नैऋत्य दिशेकडे येतं, कारण सर्व सुखांची जी काही ती गाठोडी बांधलेली आहे ती नैऋत्य दिशेत बांधलेली आहे. या नैऋत्य दिशेमध्ये आलेला दरवाजा, नैऋत्य दिशेमध्ये आलेलं किचन, नैऋत्य दिशेमध्ये आलेलं टॉयलेट हे मित्रांनो मुलांवरती इफेक्ट करतं. मुलं अभ्यासाला बसत नसतील, एका जागी बसत नसतील तर त्यांना पकडून ठेवण्याची ताकद आहे नैऋत्य दिशेमध्ये. तुम्ही मुलांना बसवा नैऋत्य दिशेला अभ्यासाला, मुलं जास्त वेळ बसतील, स्थिर राहतील. नाही तर काय होतंय, अभ्यासाला बसला, चहा प्यायला उठतोय, पाणी प्यायला उठतोय, दूध प्यायला उठतोय, टीव्ही बघायला उठतोय, ह्यानी हाक मारली त्याने हाक मारली, सारखा उठतोय पळतोय, अभ्यासाला काही बसत नाही. मग पकडून कोण ठेवतं? नैऋत्य दिशेला बसवा, पूर्वेला तोंड करा, अभ्यास करेल. मुलाला तुम्ही रागवू नका, प्रेमाने त्याला डोक्यावरती हात ठेवून तुम्ही सांगा की अभ्यास करणं गरजेचं आहे, हाणामारी करून काही उपयोग नाहीये. नैऋत्य दिशेमध्ये जर खूप काही अडगळ भंगार पडले, नैऋत्य दिशेला असं काही बंद पडलेल्या वस्तू आहेत, खूप काही विचित्र गोष्टी असतील तर नैऋत्य दिशा दूषित होते. ईशान्य आणि नैऋत्य या दोन्हीही दिशांवरती मुलांचा प्रोग्रेस आहे, मुलांची प्रगती त्याच्यावर अवलंबून आहे. आणि जर यामध्ये प्रॉब्लेम असेल तर तो बदल करणं गरजेचं आहे. किचन नैऋत्यला आहे, मुलांचं एज्युकेशन गडबडलं. किचन तुमचं बरोबर उत्तर ईशान्येला आहे तरी सुद्धा मुलांचं एज्युकेशन गडबडलं, कारण या दोन अतिशय सेन्सिटिव्ह झोन आहेत. त्यामुळं आज मुलं शिकली, मोठी झाली, छान एज्युकेशन घेतलं तर कुटुंबाचं कल्याण होणार आहे. त्यामुळे नैऋत्य दिशा सांभाळा नक्की.
नक्की सर, हा विषय अगदीच मोठा आहे आणि तुम्ही इथे आलात आणि इतकं छान मार्गदर्शन केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
करेक्ट, नक्कीच. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. धन्यवाद.
नक्कीच महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, मात्र उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन विषय व नवीन पाहुण्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.